नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म ह्या पवित्र ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. मित्रांनो, आपण कालच्या वाचनात प्रज्ञा, न्याय आणि सत्संगती यातील काही भाग वाचला होता आणि आता त्या समोरील भाग. जो मनुष्य एखादी गोष्ट जबरदस्तीने कोणाकडून करवून घेतो तो न्यायी नव्हे. या उलट जो कुशल आणि अकुशल यात भेद करतो, जो स्वतः पंडित असून इतरांना मार्ग दर्शवितो आणि तसे करताना जो हिंसेचा किंवा जबरदस्तीचा वापर मुळीच करीत नाही, जो स्वतः धर्मरक्षक असून हिंसेऐवजी बुद्धीने आणि धर्माने मार्गदर्शन करतो, त्यालाच न्यायी पुरुष म्हणतात. फार बोलतो एवढ्यावरून कोणीही पंडित ठरत नाही. जो क्षमाशील असतो, जो द्वेष आणि भय यांच्यापासून मुक्त असतो, त्यालाच पंडित म्हणावे. फार बोलतो एवढ्यावरूनच कोणी धम्माचा आधारस्तंभ ठरत नाही. माणूस ज्ञान अल्प असले तरी त्याला तो आचरणात आणतो. जो धम्माची कधीही हेळसांड करीत नाही तोच धम्माचा आधारस्तंभ असतो. जर माणसाला कोणी दूरदर्शी, शहाणा, संयमी सहचारी भेटला तर त्याने त्याचा सहवास करावा. त्याच्याबरोबर आल्या संकटावर मात करीत आनंदाने परंतु विचारीपणाने त्याची संगत धरावी. जर माणसाला दूरदृष्टीचा शहाणा संयमी सोबती लाभला नाही तर त्याने जसा एखादा धैर्यवान राजा जिंकलेला प्रदेश मागे सोडून वनराजाप्रमाणे एकटाच पुढे जातो, त्याप्रमाणे त्याने आपला जीवनपथ एकट्यानेच आक्रमावा. एकांत पत्करला परंतु मूर्खाची संगत नको. माणसाने एकटे राहावे, पाप करू नये आणि अगदी थोडक्याच इच्छा ठेवून जंगलातील गजाप्रमाणे एकटेच आपला जीवनपथ आक्रमित राहावा. संकटाचा प्रसंग आला म्हणजे मित्र सुखदायक ठरतात. भोग सामग्री सुखदायक वाटते. सत्कर्म हे सुखदायक असते. मरणाची घडी जवळ आली असताना आधीच केलेले कुशल कर्म सुखदायक ठरते.
सर्व दुःखाचा नाश सुखदायक असतो. जगात मातृत्व सुखकर असते, पितृत्व सुखकर असते, श्रमणत्व सुखकर असते. वार्धक्यातही टिकणारे शीलपालन सुखदायक असते. दृढतापूर्वक प्रतिष्ठित झालेली श्रद्धा सुखकर असते. प्रज्ञेचा लाभ सुखदायक असतो. अकुशल कृत्य न करणे सुखदायक असते. मूर्खाचा सहवास दीर्घकालपर्यंत दुःख देतो. मूर्खाची संगती शत्रूच्या संगतीप्रमाणे दुःखदायक असते. आप्तेष्टांच्या भेटीप्रमाणे सत्संगतीही सुखकर असते. म्हणून माणसाने शहाण्या, बुद्धिमान, पंडित, क्षमाशील, कर्तव्यदक्ष, धर्मधर आणि श्रेष्ठ लोकांचे तसेच अनुसरण करावे, ज्याप्रमाणे चंद्र नक्षत्र मार्गाने जातो. प्रमादाची कास धरू नका. अप्रमादी राहणाऱ्याच्या वाट्याला पुरेसा आनंद येतो. जेव्हा बुद्धिमान माणूस प्रमादाला अप्रमादाने दाबून टाकतो, तेव्हा प्रज्ञेच्या शिखरावर चढून शोकग्रस्त मूर्खाकडे करुणेने पाहतो. ज्याप्रमाणे पर्वतावर चढलेला कोणी धैर्यवान माणूस दुःखात मग्न असलेल्या जनसंमर्दाकडे करुणेचा दृष्टिक्षेप करीत असतो. अविचारी माणसात विवेकशील, निद्रिस्तात जागरूक माणूस इतरांना मागे सारून स्वतः याप्रमाणे पुढे जातो, ज्याप्रमाणे कोणी दुर्बल घोड्याला मागे सारून पुढे जाणारा वेगवान घोडा. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद. तेरा मंगल, तेरा मंगल, तेरा मंगल होय रे, सबका मंगल, सबका मंगल, सबका मंगल होय रे. नमो बुद्धाय.